भारतीय संस्कृतीत गुरुचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. विविध क्षेत्रात समर्पित भावनेने काम करणाऱ्या गुरुजनांचे जीवन आणि कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. चिंतामणी ज्ञानपीठ आणि आप्पा रेणुसे मित्र परिवार यांच्या वतीने गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजित गुरुजन गौरव समारंभ प्रसंगी उपमुख्यमंत्री पवार बोलत होते. यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, आमदार भीमराव तापकीर, आयोजक विजय रेणुसे, युवराज रेणुसे, दीपक मानकर, शरद ढमाले, रुपाली ठोंबरे, रमेश कोंडे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले, गुरु हा शिष्याच्या आयुष्यातील अंधकार दूर करून त्यांच्या आयुष्यात प्रकाश आणण्याचे काम करत असतो. गुरु हा शिष्याचे शरीर, मन व बुद्धी विकसित करण्याचे काम करतो. संघर्ष करायला, कठीण प्रसंगाला कसे सामोरे जायचे हेही शिकवतो. अशा गुरुजनांचा सन्मान ही त्यांच्याप्रती समाजाने व्यक्त केलेली कृतज्ञतेची भावना असल्याचं त्यांनी सांगितलं. सत्कारमूर्ती श्रीमती यास्मिन शेख यांनी मराठी भाषा आणि व्याकरण शिकवण्याचे चांगले काम केले आहे. मराठी व्याकरण सोप्या श्रेणीस आणण्याचे त्यांचे कार्य प्रशंसनीय आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी राज्य शासनाने केंद्राकडे प्रस्ताव पाठवला आहे. लवकरच आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रास्ताविकात विजय रेणुसे यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते प्राध्यापिका तसेच मराठी व्याकरण तज्ज्ञ यास्मिन शेख, हास्यचित्रकार शिवराम फडणीस, वायुसेनेचे एअर मार्शल भूषण गोखले, उद्योजक भिकोबा थोपटे अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील गुरुजनांचा सत्कार करण्यात आला.
मागं आपल्या आम्हाला सगळ्यांना पुणेकरांना खंत आहे, मला पण खंत आहे की आपल्याकडं आपला म्हणजे सरकारी हवाई एअरपोर्ट असला पाहिजे. आपला आहे तो डिफेन्स आहे, त्याच्यात पण आम्ही बऱ्याचदा बसलो, एकत्र मिटिंग घेतल्या, परंतु दुर्दैवाने अजूनपर्यंत मार्ग निघाला नाही. लोकांना विकास हवा आहे, डेव्हलपमेंट हवी आहे, पण जमिनी द्यायला लोक काकू करतात. हा अनुभव आजपर्यंत आम्हाला सगळ्यांना त्याच्या बाबतीमध्ये आलेला आहे. परंतु कधी ना कधी हे पुणेकरांचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण करण्याच्या करता आम्ही आमचं सर्वस्व पणाला लावू, हा देखील शब्द ह्या एअरपोर्टच्या बाबतीमध्ये मी पुण्याच्या देतो. तसंच आज शेवटचे शेतकऱ्यांचे आधारस्तंभ भिकोबा थोपटे हे आपल्याच पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातले सामाजिक, राजकीय, ऐतिहासिक अशा प्रकारची मोठी परंपरा ह्या घराण्याला मिळालेली आहे आणि या परंपरेत बसणारं आणखी एक नाव हे आमचं भिकोबा थोपटे साहेबांचं आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून त्यांनी कायम प्रयत्न केलेले आहेत. एक गुणवंत शेतकरी म्हणून आधुनिक पद्धतीनं भात शेती कशी केली पाहिजे, कारण आपल्या भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, जुंदरखेड, आंबेगाव ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर भात शेती त्या ठिकाणी केली जाते, परंतु ती जुन्या पद्धतीनं न करता आधुनिक पद्धतीनं किंवा आता दुधाचा धंदा जो वाढला आहे, आता सरकारने भाव कमी असल्यामुळं 5 रुपये लिटरला आपण शेतकऱ्याला मदत त्याच्यामध्ये देतो, परंतु अतिशय कमी लिटरमधनं सुरू केलेला व्यवसाय आज त्यांची मुलं पण कर्तृत्ववान निघालेली आहेत. त्यांनी पण जवळपास 3-4 लाख लिटरपर्यंत हा व्यवसाय पोचवलेला आहे. अशा प्रकारे एक समाजातला शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेला आणि कष्ट घेण्याची तयारी असणारी व्यक्ती काय करू शकते हे भिकोबा थोपटे साहेबांच्या रूपाने उभ्या महाराष्ट्राला कळालेलं आहे. सामाजिक क्षेत्राबरोबरच त्यांनी कृषी क्षेत्रात केलेलं काम हे पण अतिशय कौतुकास्पद आहे. मी त्यांना पुढील वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा सर्व सत्कार मूर्तींचं, गुरुजनांचं मनापासून अभिनंदन देखील करतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की प्रत्येकाच्या आयुष्यात गुरूंचं स्थान अत्यंत महत्त्वाचं असतं. गुरु प्रत्येकाच्या आयुष्याला योग्य दिशा दाखवणारा दीपस्तंभ असतो असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आपली प्रगती, आपला विकास हा नेहमी चांगल्या मार्गामुळेच होऊ शकतो हे इथं असणाऱ्या सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी देखील त्याची नोंद घेतली पाहिजे. मार्ग किती खडतर असला, अडचणी किती आल्या तरी गुरूंच्या मार्गदर्शनामुळं आपण त्याच्यामध्ये यशस्वी होतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. त्याबद्दल अप्पा रेणुसाहेब तुमचं नेहमीच कामाचं आम्ही सगळेजण कौतुक करत असतो. चिंतामणी ज्ञानपीठ यांचं कार्य पण तुमच्यामुळं आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यामुळं अतिशय कौतुकास्पद आहे. त्याच्याबद्दल पण बरंच बोलता येईल.